महाराष्ट्राच्या बाहेरून, म्हणजे कर्नाटकातून, गुजरातमधून, मध्य प्रदेशमधून, तमिळनाडूमधून, पंजाबमधून आणि काही प्रांतातून, सर्व भारतवर्षातून या ठिकाणी नामदेव महाराजांचे भक्तमंडळी आलेले आहेत. हा दैदिप्यमान सोहळा प्रत्यक्ष पांडुरंगानं साजरा केलेला आहे सातशे वर्षापूर्वी. कारण भगवंताचं ब्रीद आहे, आपुल्या दासाचा संभ्रम सोहळा करणे हे गोपाळा ब्रीद तुमचे. सहाशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी परमात्मा पांडुरंगानं केलं आणि आज देव देवेंद्र करतोय. या निमित्तानं आता बरंच काही बाबतीमध्ये मी एवढं सांगू इच्छितो की हिंदू धर्माचं रक्षण करण्याकरता नामदेव महाराज उत्तर हिंदुस्थानापर्यंत पोहोचले. त्यांनी तिथं काय काय शिकवण दिली, कशी कशी केली, हेही आपण आज पाहत आहोत. या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं की संत महात्म्यांनी सर्व भाषेंचा गौरव केलेला आहे. छप्पन्न भाषेचा केला असे गौरव आणि भवार नवी नाव उभारली. सगळ्या भाषेला प्राधान्य देऊन हिंदी अभंग करते पहिले संत जर कोण असतील तर ते महाराष्ट्रीयन आहेत, संत नामदेव महाराज आहेत. नामदेव महाराजांचे विचार जर आपण पाहिले तर अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो ते नामदेव महाराजांच्या ठिकाणी आहे. सातशे वर्षापूर्वी अस्पृश्यता निवारण करणारे पहिले संत नामदेव महाराज आहेत की ज्या काळामध्ये चोखा चोखोबाराय आणि त्यांचे मेहुणे बंका महाराज यांना आज जो आपण फोटो इथं प्रसिद्ध केलेला पाहत आहात नामदेवरायांच्या फडाचा, त्यामध्ये चोखोबाराय आणि बंका महाराज हे दोघं काटीकर आहेत. काटीकर म्हणजे चोपदार. चोपदाराचा काय अधिकार आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्या वेळेस चोपदाराचा दंड असा वर होतो, म्हणजे काठी वर होते, त्यावेळेस लाखो समाज संपूर्ण शांतता पसरते. इतका अधिकार त्या दंडाचा आहे आणि तो दंड धारण करण्याचा अधिकार पहिल्यांदा नामदेवरायांनी चोखोबारांना दिलेला आहे. एवढंच नाही, स्त्री शिक्षणाचे आद्यकर्ते जर कोण असतील तर ते नामदेव महाराज आहेत. सातशे वर्षापूर्वी नामदेव महाराजांनी या स्त्रीची ताकद ओळखली की शिकल्यानंतर किती प्रगती होऊ शकते हे सातशे वर्षापूर्वीच नामदेवांनी पाहिलं होतं. आणि जनाबाईंना आणि नामदेवांच्या संपूर्ण परिवारातल्या स्त्रिया, म्हणजे त्या काळामध्ये संपूर्ण नामदेवांचं घर साक्षर होतं.
नुसतं साक्षर नाही तर ते अभंग लिहिण्याचं कामही त्या सगळ्या कुटुंबानं केलेला आपल्याला इतिहास पाहायला मिळतो. अशी दैदिप्यमान परंपरा आमच्या घराण्यामध्ये आहे. त्या नामदेवरायांचा हा सातशे सहाशे पंच्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा आपण साजरा करत आहोत. साहेबांना विनंती आहे की संतांचे विचार हे कवीपुरते मर्यादित नाहीत. संतांचे अभंग अजरामर आहेत, अजरामर आहेतच, पण एक प्रकारे भवार नवी नाव उभारण्याकरता त्यांनी सेतू जो बांधला तो अभंगाच्या माध्यमातून बांधलेला आहे. आणि अभंगामध्ये इतकी ताकद आहे, मराठी अभंगात सुद्धा तमिळनाडूमध्ये भजनं होतात, कर्नाटकामध्ये भजनं होतात, पंजाबमध्ये भजनं होतात. भाषेचा बंधन बंधन कुठेही कुणाला काही कसंही नाही आहे, पण त्या संतांच्या शब्दामध्ये अशी ताकद आहे की जेणे बोले विठ्ठल डोले, की ज्या बोलातून प्रत्यक्ष भगवान पंढरीनाथ नामदेवांच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन नाचू लागला. आपला मोठेपणा परमात्मा विसरला, अरे मी अनंतकोट ब्रह्मांड नायक, पण हे सगळ्या उपाध्या परमात्मा विसरून नामदेवांच्या कीर्तनामध्ये देहभान विसरून नाचू लागला. हा इतिहास याच पंढरी क्षेत्रामध्ये घडलेला आपल्याला पाहायला मिळतो. तेव्हा पुन्हा एकदा मी विनंती करतो की संतांचे अभंग जर पुढच्या पिढीपर्यंत नाही पोचले, लहान मुलांच्या मनात ते संस्कार जर नाही झाले तर पुढची परिस्थिती खरो खरोखर कठीण निर्माण होईल. याकरता आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे आपल्याला पोषक आहे अशा संतांचे अभंग त्यामध्ये लावून त्या अभंगाचा प्रचार आणि प्रसार आदरणीय साहेबांनी करावा अशी मी त्यांना नामदास महाराजांच्या परिवारातर्फे आणि संपूर्ण नामदेव भक्त परिवारातर्फे विनंती करतो. आता यापेक्षा जास्त वेळ माझ्याकडे नाही आहे, बोलण्याकरता भरपूर आहे, पण पुन्हा एकदा साहेबांना विनंती करतो, आज जरी नामदेव मंदिरामध्ये येणं होत नसलं तरी पुढच्या वेळेस मात्र आल्याशिवाय जायचं नाही, ही आग्रहाची आणि प्रेमाची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भक्त शिरोमणी नामदेव महाराज की.